दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
लाल बावटा फेरीवाले, चारचाकी व खोकेधारक श्रमिक संघटना सीटू संलग्न यांच्या वतीनं सोलापुरातील 70 फूट भाजी मंडई येथील भाजीपाला, फळ विक्रेते, किरकोळ विक्रेते, फेरीवाले व जीवनावश्यक वस्तू विक्रेते यांचे मागील 25 दिवसापासून त्यांच्या कुटुंबियाची मोठी आबाळ होत आहे. त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन सुरक्षित करण्याची जबाबदारी सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाची आहे. याकडे लक्ष वेधण्याकरिता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना समक्ष भेटून निवेदन देण्यात आलं होतं. यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. ही कारवाई रोखण्यासाठी यावेळेस आषाढी वारीनिमित्त पंढरपूर येथे शासकीय महापूजेच्या अनुषंगानं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेरावा घालण्याची आणि त्यांना निवेदन देण्याची तयारी सध्या सेटूतर्फे सुरू आहे. याविषयी एक पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
एकूण सोलापूर शहरामध्ये आता आपण विजापूर वेस बघा, त्या ठिकाणी मार्केट आहे तरी लोक रस्त्यावर बसतात. कस्तुरबा मार्केट बघा, तिथंही लोक रस्त्यावर बसतात. आपण नीलमनगरचं उदाहरण घ्या, तिथंही लोक रस्त्यावर बसतात. विजापूर रोडचा हायवे, इथंही लोक रस्त्यावर बसतात. चैतन्य मार्केट असताना घोंगडे वस्ती, इथंही लोक रस्त्यावर बसतात. जुन्या घरकुलमध्ये लोक रस्त्यावर बसतात. आता अशा पद्धतीनं असताना केवळ 70 फूट रोड आणि जवळजवळ आज 4 जून पासून पोलीस बंदोबस्त लावून, अतिक्रमणच्या गाड्या लावून त्यांनी पूर्ण व्यवहार बंद केलेला आहे. त्यामुळं 200 लोकांचं जीवन मरणाचा प्रश्न आहे. आम्ही कमिशनरकडे गेलो, सगळं समजावून सांगितलं. पालकमंत्र्याकडे गेलो, ते भेटत नाही म्हणून मी रेल्वे स्टेशनपर्यंत गेलो, तिथं त्यांची भेट घेऊन हे सगळं गेलं, पण अद्यापपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही. सरकारने जो GR काढलेला आहे 9 जानेवारी 2017, मुद्दाम हे GR तुमच्या माहितीकरता मी आणलेला आहे. या GR मध्ये ते स्पष्ट असं म्हणलेलं आहे, 7 मध्ये विक्री प्रक्षेत्रे हे राज्य शासनाने काढलेलं आहे. त्याच्यामध्ये 4 आणि 5 मध्ये स्पष्टपणे याचा उल्लेख आहे. आता फेरीवाल्याची निवडणूक झाली, आमचेही 4 लोक निवडून गेलेले आहेत. फेरीवाला कमिटी पुढं अद्यापपर्यंत हा विषय आलेला नाही. तर महानगरपालिकेमध्ये बॉडी नाही आहे. बॉडी नसताना अशा पद्धतीची कारवाई करणं चुकीची आहे आणि राज्य शासनाचा GR असताना हे सरळ उल्लंघन आहे. म्हणून आम्ही 5 तारखेला जर सोलापुरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस जर सोलापूरला येत असतील तर 200 मार्केटच्या प्रतिनिधींना घेऊन आम्ही घेराव करणार.
या पत्रकार परिषदेस ज्येष्ठ नेते कॉम्रेड नरसय्या आडम, कॉम्रेड युसुफ शेख, नलिनी कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, खाजाबाई करजगी, मल्लेशाम कारमपुरी, रुक्मिणी कावळे, शांताबाई कोळी आदींची उपस्थिती होती. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.